आढळा परिसरातील खिरविरे आदिवासी विविध कार्यकारी सहसंस्थेच्या चेअरमॅनपदी श्री दत्तू मनाजी डगडे तर वॉईस चेअरमॅनपदी खिरविरे गाव व परिसरातील प्रथित यश सुप्रसिद्ध कापड दुकानचे मालक श्री तिरिंबक केरू आवारी यांचे बिनविरोध निवड करण्यात आली आज गुरुवार अकरा जुलै दोन रोजी काकाडे एस आर साहेब सहकारी संस्था अकोले यांच्या अध्यक्षतेखाली नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत सर्वान्णवते चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची बिन निवड करण्यात आली यावेळी संस्थेचे ज्येष्ठ संचालक सोमा डगडे लक्ष्मण डगडे साहेब आनंदा डगडे माजी चेअरमन मंजुळाबाई डगडे दत्तू बेनके दशरथ बेनके नृत्य लाडके नारायण बेनके पांडुंग डगडे राधाबाई मुंढे प्रवीण पराड आदी उपस्थित होते निवड बिनविरोध होण्यासाठी गावचे लोकनियुक्त सरपंच मान्य गणपत डगडे उपसरपंच मान्य सुभाष सेठ बेनके प्रकाश पराड यांनी विशेष प्रयत्न केले यावेळी नवसा डगडे ज्ञानदेव शिंदे निवृत्ती सोमा डगडे सुखदेव डगडे संस्थेचे सचिव श्री शिवाजी सहाने कर्मचारी श्री राजू भांगरे सुनील भागवत संदीप नाटे व इतर सभासद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते या निवडीनंतर चेअरमॅन व्हाईस चेअरमॅन संचालक यांचा ग्रामस्थांचे वतीने सत्कार करून भावी पाऱ्या शुभेच्छा देण्यात आल्या